महाराष्ट्र गव्हर्नमेंटला मी विनंती करतो आहे की जे शेतकऱ्याची नुकसान होते तर त्यांना चांगल्या प्रकारे त्यांना मोबदला भेटला पाहिजे अशा प्रकारे. आणि गाईज, मी आता डिसाईड केलं आहे असं की डेली ब्लॉगिंग करणार. ठीक आहे, एक टार्गेट पकडला आहे की मिनिमम 100 व्हिडिओ बनवणार, ते पण डेली ब्लॉगिंगमध्ये. हाय गाईज, कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगले असणार आणि पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना जय श्रीराम आणि सर्वांना राधे राधे. तर गाईज, आजचा ब्लॉग थोडा लेट स्टार्ट केलेला आहे कारण का पाऊस होता. ठीक आहे, तर पाऊस असल्यामुळे काही थोडा बाहेर निघलो नाही, पण व्हिडिओ अपलोड करण्यासाठी गेलो होतो डोंगरावरती जाऊन आलो तिकडनं. त्यानंतर पाऊस वगैरे बघा, पुन्हा पावसाचं वातावरण झालेलं आहे. ठीक आहे, तर काल बघितलं, काल पण खूप पाऊस वगैरे पडला आणि आज पण पाऊस, रात्री पण पाऊस, आता पण पाऊस, पाऊस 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 पाऊस. सर्व शेतकऱ्यांचं नुकसान वगैरे केलं आहे, खूप नुकसान झालेले आहे, खूप म्हणजे खूप नुकसान झालेले आहे. तर मी पहिला व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे, कारण कसे नुकसान झालेले काय, कारण आमची तर कमी झाली, पण दुसऱ्यांची बघाल तर खूप खराब झालेली आहे नुकसान. महाराष्ट्र गव्हर्नमेंटला नक्कीच मी संदेश देईन की तुम्ही जे पण काही शेतकऱ्याचं नुकसान होते तर तुम्ही भरपाई देतच आहेत, तर चांगल्या प्रकारे भरपाई त्यांना अजून भेटली पाहिजे, कारण शेतकरी खूप कष्ट करून, खूप मेहनत करून प्रत्येक गोष्ट करतो आहे. ठीक आहे, खाद्याचं का आपल्या भातच खूप महाग वगैरे असते, कारण ट्रॅक्टर लावणे, पूर्ण खत वगैरे आणणे खूप महाग पडतं आहे ना त्यांच्यासाठी. आणि खूप एवढं कष्ट करून, एवढं मेहनत करून पण त्यांच्यासाठी तुम्ही जे पण मोबदला देता किंवा त्यांना पैसे वगैरे देता, ते जे मेहनतीच्या हिशोबाने खूप कमी असतात. ठीक आहे, खूप कमी आहेत. कारण मी कालच ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो तर बघितलं की 1200, 1500, 2000, लास्ट लास्ट 2000च्या वरती पैसे नाही भेटत. महाराष्ट्र गव्हर्नमेंटला मी विनंती करतो आहे की जे शेतकऱ्याची नुकसान होते तर त्यांना चांगल्या प्रकारे त्यांना मोबदला भेटला पाहिजे अशा प्रकारे, कारण प्रत्येक वेळेला काही ना काही गव्हर्नमेंट देत असते. यावेळेला पण शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे हेल्प करेल हे मला माहितीच आहे, कारण असं प्रत्येक वेळेला तर करतो आहे, कारण यावर्षी तर जास्तच प्रत्येक वेळेला पाऊस तर जास्त पडत नाही, पण या वेळेला तर मेपासून पाऊस स्टार्ट झालेला आहे. तर आतापर्यंत तर दीपावली झाली, दीपावली होऊन तरी पण पाऊस प्रत्येकाचं दीपावलीनंतर भात वगैरे कापतात. सर्वांचं भात तर दीपावलीनंतर कुठे असते, अंगणामध्ये असते, खल्यामध्ये असते, अंगणामध्ये असते, खल्यामध्ये असते, किंवा या वेळेला भात पूर्ण झोडून पूर्ण घरामध्ये त्यांचं भात सेफ सुरक्षित घरामध्ये राहते त्यांचं. पण या वेळेला प्रत्येकाचं भात कुठे शेतामध्ये अजून कापलेलं नाही मिळत नाही, आणि जे पण त्यांनी कापलं आहे ते पण कुठे पूर्ण पावसाने भिजवलेले आहे आणि पाऊस पडल्यामुळे भात पूर्ण तरंगलं आहे वरती, पाण्यावर तरंगलं आहे. असं मी ते दोन तीन ठिकाणी मी न्यूज पण बघितले आणि इंस्टाग्रामवर पण बघितलं मी. तर एवढा पाऊस पडला की पूर्ण भात वाहून गेलेला आहे. बोलतात ना मोरी किंवा पूल आहे ना, त्याला जाऊन अटकलेला आहे पूर्ण. बोलतात ना उडवं, बोलतात उडवं, ते रस्ता त्याला उडवं बोलतात, ती उडवची उडवं जाऊन आपले पुलाला जाऊन अटकली आहेत. तर यावर्षी खूपच भयंकर प्रकारे शेतकऱ्याची नुकसान झालेली आहे.
आणि बोलतात ना, शेती तर आपण करतो आहे, कारण आमची पण शेती, मी पण शेती वगैरे करतो आहे, सर्व गोष्टी करतो आहे. पण मला असं वाटते की प्रत्येकाला शेतीवर डिपेंड नाही राहिलं पाहिजे. काही ना काही आपला पण छोटा मोठा बिझनेस किंवा छोटा मोठा धंदा आपला असला पाहिजे की जेणेकरून तिथे आपल्याला पण काहीतरी तरी प्रॉफिट होणार, आपले नुकसान नाही होणार. तर छोटा मोठा काहीतरी आपलं छोटासा धंदा वगैरे स्टार्ट असलं पाहिजे. खूप लोकं करतात, भाजीपाला वगैरे लावतात, पण यावर्षी भाजीपाला वगैरे म्हणजे सर्वांचंच नुकसान झालेलं आहे खऱ्या पावसामुळे. कारण दीपावलीनंतर पूर्ण भात वगैरे कापतात, त्यानंतर पूर्ण काय काय लावतात. तर यावर्षी तर सर्वांचं नुकसान आहे. आणि यावेळेला प्रत्येक शाकाहारी भाजी कोणती पण गोष्ट असेल ती आपल्याला महागच भेटणार आहे. तर माझ्या हिशोबाने मी विचार केले का काहीतरी शेताच्या सोबत काहीतरी आपल्याला छोटासा किंवा लहानसा आपला एक बिझनेस किंवा धंदा आपल्याला असला पाहिजे, जेणेकरून आपले त्याच्यामध्ये इन्कम आपले होत राहील. ठीक आहे. आणि काहीच बघायला गेलं तर आज मला हे बनवायचं आहे. ठीक आहे, कारण हे बनवलं तर इथे खाद्य टाकू शकतो मी कोंबड्यांना खाण्यासाठी. ठीक आहे, ते बघा मी तिकडे ठेवलेलं एक भांडं, ते बघा त्याच्या आतमध्ये ठेवलेलं आहे, कारण का पाऊस खूप आहे त्याच्यामुळं हे बनवायचं आहे. तर आज हे बनवतो पूर्ण कंप्लीट. गरज बघा, बिझनेस स्टार्ट केलेला आहे छोटासा, त्याचा हा डेमो खातात ना जबरदस्त, बघा आहे ना लय भारी. तर काय मी पण इथं बसलो आहे, कारण का बसलो आहे तर आता जस्ट एवढा पाऊस येऊन गेला आहे. तर हे बघा पूर्ण ओलं आहे, आहे ना, पूर्ण ओलं, पूर्ण ओलं झालं आहे. त्यासाठी हे पण इकडे आतमध्ये आले, त्यांना खायला दिले खाद्य, ते खात आहेत अशा. तर मी इथे बसलो आहे कारण मला जे पण काम करायचं ते मी कंप्लीट केलेलं आहे. तर पाऊस पण असं पडतो की यार काय बोलतात, खूप टेन्शन आलं आहे मुले. आणि काहीच मी आता डिसाईड केलं आहे असं की डेली ब्लॉगिंग करणार. ठीक आहे, एक टार्गेट पकडला आहे की मिनिमम 100 व्हिडिओ बनवणार, ते पण डेली ब्लॉगिंगमध्ये. डेली म्हणजे एक दिवस पण स्किप नाही करणार, डेली ब्लॉगिंग करणार, 100 व्हिडिओ टार्गेट पकडणार आहे. आणि पहिले खूप लाज वगैरे वाटायची मला की कोणी बघणार तर बघणार तर काय बोलणार काय नाही, काय बोलणार, काय विचार करणार, मला हसणार. तर आता हा विचार नाही करणार. ठीक आहे, कारण स्वप्न खूप मोठी आहेत आणि बोलतात ना जे आपल्याला करायचं आहे ते आपल्यालाच माहीत असतं की आपण काय करायचं काय नाही करायचं आपल्याला. तर ते डिसाईड केलं आहे मी की काय करायचं. तर आता सोशल मीडियावर तर बघता आपण खूप सारे बघता की कोण कोण किती किती करोडोची संपत्ती बनवली आहे, करोडपती झालेले आहेत, चांगले इन्कम करतात. तर माझं पण स्वप्न आहे की सोशल मीडियावरती काहीतरी अलग करून करावं. सर्वच करतात, जॉब करतात, बिझनेस करतात, सर्व गोष्टी करतात. तर मी बिझनेस तर हे मी स्टार्ट केलेलं आहे. ठीक आहे, साईड बिझनेस मी स्टार्ट केलेला आहे. त्यानंतर माझा मी पण व्हिडिओ पण बनवतो, कारण सोशल मीडियावर पण काहीतरी जर बोलतात ना तुक्का लागला तर चांगली इन्कम पण करणार. कारण लाईफमध्ये जे कोणी अचिव्हमेंट केलेलं नाही ते अचिव्हमेंट मी करू शकतो. तर मेहनत करायला प्रॉब्लेम काय, आणि कोण काय बोलणार, काय विचार करणार, बरोबर? ह्याचा विचार नाही करायचा. जर आपण ह्याचा जर विचार केला ना तर लाईफमध्ये आपण कधी सक्सेस होऊ शकणार नाही. आणि फॅमिलीमध्ये पण असतात पाय खेचणारे खूप सारे असतात, कधी सपोर्ट नाही करणार, बोला का हा करतो तो तो करतोय, असं करतो तसं करतोय, काय काय त्यांचं ऐकायचं. आपण पैसे खायला पोसायला तर ते येणार नाही, आपल्याला जॉब पण जेवढी पैसे गरज आहे ते येणार नाही. दोन शब्द आपल्याला ऐकवणार, जे आपल्याला पाहिजे ते ठीक आहे, दोन शब्द आपल्याला ऐकवणार. त्यासाठी स्वतः मेहनत करून कमवलेलं बरं आहे, बरोबर ना? तर मी स्वतःला मला जे प्लॅटफॉर्म भेटलेला आहे ते प्लॅटफॉर्मवरती मी आहे, त्या प्लॅटफॉर्मवरती मला सक्सेस व्हायचं आहे, त्यासाठी मला मेहनत करावं लागणार. लोकं काय बोलतात काय नाही त्याचा विचार नाही करायचा, बरोबर? आणि तर गाईज बघा, जे काम घेतलं ते कंप्लीट केलं आहे. तर गाईज जे काम घेतलं ते कंप्लीट केले, ठीक आहे. तर तुम्हाला दाखवतो मी कसं काम कंप्लीट केले आणि काय केले ते, ठीक आहे. बघा आता आदिवासी प्रकारे बघा आहे, ठीक आहे. याच्या खाली प्लास्टिक आहे आणि प्लास्टिकच्या वरती पूर्ण झोडे टाकले, ठीक आहे. अशा प्रकारे बघा आहे ना, किती भारी वाटते. तर हे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे, ठीक आहे. आणि बाकी आता खाली बनवायचं राहिलं, थोडंसं लेवल करायचं राहिलं आहे, ते लेवल होणारच. पण बघा किती भारी वाटते, बाहेरून चेक करा. हे बघा, हे असं केलं आहे, ठीक आहे. कारण हे पूर्ण, कारण इथून या तर त्या बघा यामध्ये याला भांडी असते, ते इथून मध्ये भांडी येणार मस्त. तर हे कंप्लीट केलेलं आहे, ठीक आहे. भारी वाटते आता, ठीक आहे. चला तर हे झाले काम कंप्लीट. आता बाकीचं करायचं राहिलं ते पण करणारच. पण हे बघा कसं केलं आहे, असं केलं आहे, ठीक आहे. खरं झाप जसं केलं आहे, खरं झाप जसं केलं आहे, खरं त्यांना पूर्ण उन्हाळ्यामध्ये हे याच्यामध्ये खाद्य टाकणार, भांडे ठेवणार आणि याच्यामध्ये करणार. बघा हे असं केलं आहे, मस्त सावली झाली आहे यांची. तर जे काम घेतलं आहे ते कंप्लीट झालं, हळूहळू कंप्लीट होत आहे, तर बरं वाटतंय, ठीक आहे. तर काहीच आजचं दिवसाचं काम झालं कंप्लीट, ठीक आहे. पूर्ण काम केलं आहे, कारण पाऊस पण येतो आहे, पाऊस पडतो आहे बघा, ऊन पण आलेलं आहे, दिसतं ना पाठीमागं, ऊन पण पडतं आहे, पाऊस पण पडतो आहे, सगळंच होतं आहे. तर हे तर केलं कंप्लीट, हे तर कंप्लीट केलं, ठीक आहे. आणि बाकीचं राहिलं आहे ते खूप मोठं राहिलं आहे काम, खूप मोठं काम आहे ते. हे बघा, हे बघा, हे खूप मोठं काम आहे. तर याला मिनिमम 1 मंथ लागणार बनवण्यासाठी, तर ते पण बनवायचं आहे. पण आजचा दिवस एवढंच काम करणार, कारण पाऊस पडतोय, ते जास्त वगैरे काम नाही मिळत. बघा ऊन पडले ना, आता ऊन पण आले, ऊन पण पडतंय, पाऊस पण पडतोय आणि थंडी पण पडलेली आहे, ठीक आहे. तर हे बघा ऊन पडलंय, ठीक आहे, ऊन पडलंय. तर गाईज, आणि गाईज कोणी माझा व्हिडिओ बघणार तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि चांगला सपोर्ट करा. तर गाईज माझा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके, बाय आणि जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.